सोमवारी घटस्थापना आहे आणि आज शनिवार आहे आणि पडदे वगैरे धुवायला काढलेले. बघू शकता तुम्ही किती पसारा आहे हा. आणि आता मलाच टेन्शन आलं आहे का आता हे मी कसं आवरणार आहे. हा एवढा पसारा काढलेला आहे, एवढं घर जे साफ करायचं आहे ते कसं मी साफ करणार आहे याचंच मला टेन्शन आले. कारण घर जे आहे हे ऑर्डर द्यायच्या, ऑर्डर्स पार्सल करायच्या, पॅकिंग करायची, ऑर्डर घ्यायच्या, ह्याच्यामध्ये इतका वेळ जातो आहे माझा का मला घराकडं लक्ष द्यायला अजिबात वेळ भेटत नाही. आपल्याला असं वाटतं का एखादी गोष्ट जर आपण करायला घेतली तर तिच्यामध्ये वेळ प्रचंड जातो आपला, खूप जास्त प्रमाणात वेळ जातो. बाकीच्या लोकांना पण मॅनेज करायचं असतं, जे पॅकिंग करतात, ज्या लोकांनाकडे बाकीचे वेगवेगळे आपण काम दिलेलं असतं त्या लोकांकडे पण आपल्याला जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागतं. आपल्याला पॅकिंग व्यवस्थित झाली पाहिजे, स्टिकर व्यवस्थित लावले गेले पाहिजे, बाकीचं मटेरियल जे आहे रॉ मटेरियल व्यवस्थित आलं पाहिजे. आणि दरवर्षी माझ्याकडे नवरात्र असताना ह्या नवरात्रामध्ये दरवर्षी नवरात्रामध्ये मी इतकी छान माझी तयारी चालू असते. आग अगोदर चार पाच सहा दिवस मी इतकी छान तयारी करत असते. परंतु आत्ता काय झालं आहे, आत्ता अजून पडदे लावायचे बाकी आहे, वॉश करून झालेले सगळे पडदे लावायचे बाकी आहे. अजून सामान जसं जसं अख्ख्या घरभर पडलेले आहे आणि त्याचं इतकं मला टेन्शन आलं आहे का आता मी कुठून सुरुवात करू आणि कुठून त्याचा एंड करू, याच गोष्टीचं मला टेन्शन आलं. आता ही जी पिशवी आहे याच्यामध्ये मी देवीचं सामान आणलेलं आहे, बऱ्याच काही काही गोष्टी यावर्षी नवीन आणलेल्या आहे, परंतु त्या वस्तूसुद्धा जशाच्या तशा पडलेल्या आहे. काय आणलं आहे, काय पार्सल आलं आहे ते सुद्धा बघायला वेळ नाही आहे. किंवा साड्या आपल्या ज्या आहे यावर्षी कोणत्या साड्या घालायच्या, काय घालायच्या, कुठं जायचं देवीला, काहीही गणित नाही आहे डोक्यामध्ये. कलर केला ह्या वर्षी घराला आणि कलर तर चार पाच दिवसामध्ये देऊन झाला होता, कलरचं काही टेन्शन नव्हतं, कलरवाल्यांनी सगळं व्यवस्थित साफ केलं. परंतु आता मला टेन्शन आलं की हे स्लायडिंग साफ करायची राहिलेली आहे. आणि आत्ता संध्याकाळचे संध्याकाळच्या घड्याळामध्ये किती वाजलेले तुम्हाला मी दाखवते. घड्याळ बघता बघताय ना माझ्याकडून मोबाईल पडलेला आहे. साडेआठ वाजलेले, साडेआठ वाजलेले घड्याळामध्ये. आणि साडेआठ वाजता आता मी स्वयंपाक केला आहे, कारण सगळ्यांची जेवायला तर पाहिजे. स्वयंपाक केला, भांडे झालेले, त्याचबरोबर ऑर्डर घ्यायचं काम देखील त्याचबरोबर सुरू आहे. आणि हे काम करत असतानाच ऑर्डरसुद्धा घेत होते मी. आणि हे जे घर आहे सगळं काढलेलं आहे. अजून तर मी आता हा हॉलच दाखवला आहे तुम्हाला, अजून बेडरूम बा बाकी आहे, किचन बाकी आहे. किचनमध्ये तुम्हाला जर दिसत असेल तर हे बघा, इथे भांडे, इथे ह्या ठिकाणी भांडे आहे.
देवाचे भांडे ते मी भांडे मी वॉश करून ठेवलेले होते, स्वच्छ करून ठेवले होते. पितांबरी लाव, हे लाव, ते लाव, सगळ्या गोष्टी लावून भांडे स्वच्छ करून ठेवले, परंतु परत ते भांडे जे आहे जसेच्या तसे झालेले आहे बघा. आता उठायची सुद्धा माझी इच्छा नाही आहे का मी जाऊन तुम्हाला सगळं घर व्यवस्थित दाखवेल, एवढी सुद्धा माझी इच्छा राहिलेली नाही आहे. आत्ता मला असं वाटलं होतं का व्हिडिओ बनवावा, कारण व्हिडिओ जो आहे मला यूट्यूब माझं म्हणजे मला खूप आवडतं व्हि यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला. कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला बऱ्याच ठिकाणी जरी आपण काम केलं किंवा काहीतरी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला मला खूप आवडतं. आणि तुम्ही जरी यूट्यूबवरती काम करत असाल तरी रोज एक व्हिडिओ टाकत जा, तुमच्या तुमच्या वेळेनुसार कधी ना कधी पण तुम्ही व्हिडिओ एक अपलोड करतच जा. इथे इस्त्रीचे कपडे पडलेले, इथं साड्यांच्या बॅगी मी अशाच बघितल्या का आत्ता माझ्याकडे काय काय साड्या आहे का नाही आहे, का कुठल्या कुठल्या वस्तू आहे, हे बघायलासुद्धा यावर्षी अजिबात वेळ नाही आहे. कारण आपण एक कंपनी खोललेली दुर्गा हर्बल नावाची, आणि ह्या कंपनीला मी जास्तीत जास्त वेळ देते. त्याच्यामुळे हे नुसतं पा बघितलं आहे मी, ते बघी बघून आणि फक्त ठेवलेलं आहे. याच्यामध्ये साड्या आहे का, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या साड्या आहे, काय आहे, या गोष्टी मी ह्या वर्षी कोणती साड्या घालायच्या, कधी घालायची, नवरात्रामध्ये साडी कधी घालायची, सुवासिनींचं जेवण कधी ठेवायचं, या सगळ्या गोष्टींचं काहीच गणित मी यावर्षी केलेलं नाही आहे. या साड्या ज्या आहे जशाच्या तशा पडलेल्या याच्यामध्ये, या वॉश केलेल्या नाही आहे. काही काही साड्या ज्या आहेत त्या वॉश केलेल्या नाही आहे, काही काही साड्या ज्या आहेत त्या वॉश केलेल्या आहे, काही घातल्या आहे, काही तर घातलेल्या पण नाही आहे. अशा काही काही साड्या आहे याच्यामध्ये, हे बघा तुम्ही बघू शकता. हां, आणि काय आता याच्यामध्ये आपण एखादं काम करायला घेतलं तर त्याच्यामध्ये किती झोकून देतो स्वतःला, आणि जर झोकून नाही दिलं तर त्याचा काही उपयोग होत नाही, ते काम केल्याचा काही उपयोग होत नाही. शेवटी काय होतं, हे बघा ड्रेस पण आहे, साड्या आहे, तर त्या घालायला आणि त्या बघायलासुद्धा वेळ नाही आहे. इतकी बिझी झालेली आहे मी यावर्षी. मला नऊ मला तरी पण दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचेच आहे आणि ते मी करणार आहे. हा माझा निश्चय मी दरवर्षी करत असते, यावर्षी देखील करणार आहे. यावर्षी देखील प्रयत्नांची पराकाष्ठा करून मी सगळं व्यवस्थित करणार आहे. आणि तरी पण आता थोडंसं टेन्शन आलं आहे का हा पसारा जो आहे तो कधी आवरेल. हा तर मी आवरेल, याचं काही म मला टेन्शन नाही आहे. परंतु आता मेन गोष्ट जी राहिली आहे ती घराला अजून तोरणं आणलेले नाही आहे आणि आज शनिवारी आणि सोमवारी आपली घटस्थापना आहे आणि उद्या डेकोरेशनवाला येणार आहे. ह्या बाजूला जे आहे ते आपली देवी असते दरवर्षी, तिथेच ह्यावर्षी देखील असणार आहे देवी.
तोरण आणलेले नाही आहे, पडदे अजून बसून झालेले नाही आहे, वॉश केलेले आहे पडदे, त्यांना क्लिपा वगैरे लावायच्या आहेत, ते मॅनेज करायचे, सगळ्या गोष्टी, सगळं घर अस्ताव्यस्त पडलेलं आहे. त्याचबरोबर मला ऑर्डर पण घ्यायची आहे आणि ऑर्डर पण परत त्या ऑर्डर ज्या आहे त्या आपल्याला पॅक करायच्या, डिस्पॅच करायच्या असतात, ऑर्डर घ्यायच्या असतात, ऑर्डर डिस्पॅच करायच्या असतात. ज्यांना ऑर्डर पोचल्या त्यांना सविस्तर माहिती द्यायची असते. आणि <clears throat> अशा पद्धतीने आता मी माझं काम करत आहे. तुम्ही पण तुमची नवरात्र कशी झाली आहे हे सविस्तर व्हिडिओमध्ये सांगा. व्हिडिओ पाहत राहा, मध्ये मध्ये व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.